नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. नवीन असाल माझ्या चॅनलवरती सबस्क्रायबर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून माझे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचन. माझ्या रेसिप्या सरळ आणि सोप्या पद्धतीच्या आहे. आपण आज बनवत आहे कारलं, मसाला कारलं सोप्या पद्धतीचं आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, मधामध्ये स्किप करू नका. अगोदर काय केलं, कारले घेतले, कारले स्वच्छ धुवून घेतले आणि आपल्याला कापून घ्यायचे, जेणेकरून कारलं कसं कापायचं ना आणि पाठीमागचं आणि शेवटचं थोडं थोडं टोक कट करायचं आहे, मधामधून कापून घ्यायचं आहे आणि एका कारल्याचे 4 पीस करायचे छोटे छोटे. आणि ज्याच्यामध्ये जाड बिया असल्या तर काढून घ्यायच्या, ज्याच्यामध्ये नसल्या कवळ्या असल्या तर तुम्ही ठेवू शकता आणि तुम्हाला जर आवडत असेल त्याच्यापेक्षा छोटं तुम्ही बनवू शकता. साधारण अशी प्रकारचं खूप छान आहे. मग काय करायचं आहे, कारलं व्यवस्थित छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे, त्याच्यात जाडसर बिया आपल्याला सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. काढून झाल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण कट करून झाल्याच्यानंतर मी गॅसवरती एका कढईमध्ये पाणी ठेवलं आहे गरम करायला. आपल्याला मस्त 50% कारलं शिजवून घ्यायचं आहे, जास्त शिजवायचं नाही आहे. पूर्ण असं कट करून घेतलं आहे. आता आपण शिजण्यासाठी टाकूया गॅसवरती. बघू शकता, परत मी अगोदर कट करायच्या अगोदर धुतलं होतं. आता परत एकदा पाणी टाकून धुवून काढूया, जेणेकरून त्याचं थोडं कडसर पाणी असते ते सगळं व्यवस्थित निघून जाते. स्वच्छ धुवून झालं आहे, आता बघू शकता. आता कढई ठेवली गॅसवरती, तोपर्यंत पाणी गरम होतं आहे. मी एक लिंबू घेतलं आहे. लिंबाचे आपल्याला 2 भाग करायचे. 2 भाग झाल्याच्यानंतर परत एका फोडीचे 4 फोडी करायच्या. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पूर्ण टाकू शकता आणि अर्धं जर टाकायचं तर अर्धं पण टाकू शकता. लिंबू जर टाकल्यानं आपलं कारलं कडू होत नाही. अशा काही 2-4 टिप्स आहे, त्या तुम्ही नक्की फॉलो करा. तुम्ही जर कारलं बनवत असाल तर अजिबात कडू होणार नाही. आता पाणी ठेवलं आहे, पाणी टाकलं याच्यामध्ये कढईमध्ये आणि लगेच आपल्याला कारलं त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता आपल्याला कारलं आपलं जास्त शिजू द्यायचं नाही, थोडंच नॉर्मल शिजायचं आहे. आणि कारलं टाकून झाल्याच्यानंतर जे आपण लिंबूचे काप केले होते ते टाकायचे त्याच्यामध्ये. आणि नंतर माझ्या लक्षात आलं मी पिळून टाकलं नव्हतं, नंतर मग पिळून टाकलं त्याच्यामध्ये आणि काही फोडी तशाच टाकल्या, थोडं मीठ टाकलं आणि मस्त आपलं कारलं शिजून घ्यायचं आहे. पाणी कमी पडलं होतं तर मी परत त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं. आणि आपल्याला कारलं शिजवताना याची काळजी घ्यायची, त्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, जेणेकरून आपलं कारलं कडू होत नाही. झाकण त्याची वाफ बाहेर जाते निघून, झाकण ठेवली की वाफ आतमध्येच असते. बघू शकता आपलं कारलं मस्त शिजलं आहे. आता आपण काय करूया, मसाल्याची तयारी करूया. मी मोठ्या साईजचा एक कांदा घेतला आहे. आता आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे. कांदा छोटे छोटे पीस कांद्याचे कट करून घेऊया. थोडा जाडं कापला तरी चालतो आहे आणि बारीक कापला तरी पण चालतो आहे. मस्त आता कांदा कट करून झाला तोपर्यंत मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे गरम करण्यासाठी, जेणेकरून आपला मसाला पटकन भाजेल.
कांदा आता कट करून झाला आहे आपला आणि कारलं पण मस्त शिजून झाले, बघू शकता. जास्त शिजवलेलं नाही, थोडंच 50% शिजवलेलं आहे. कारलं शिजून आता साईडला ठेवलेलं आहे. आता गॅसवरती तवा ठेवला आहे. तव्यावरती मी एक बारीक चिरलेला कांदा टाकला आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 2 इंचाचे आल्याचे तुकडे टाकले आणि थोडा मूठभर लसूण सोलून टाकला. मस्त आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. थोडं भाजत आल्याच्यानंतर मी काय केलं, थोडे धनी टाकले त्याच्यामध्ये. धनी थोडे भाजत आल्याच्यानंतर थोडी दगडी फूल टाकलं, सॉरी, आणि 1 चम्मच मी जिरे टाकले. आणि साईडच्या गॅसवरती मी खोबरं भाजून घेतलं होतं अगोदरच, त्याचे छोटे छोटे पीस केले आणि त्या मसाल्यामध्ये टाकले. व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे. पूर्ण मसाला भाजून झाल्याच्यानंतर पाणी घालून मस्त त्याची ग्रेव्ही करून घ्यायची आपल्याला. आता आपलं कारलं पण शिजून थंड झालं आहे, पूर्ण त्याचं पाणी काढून घेतलं आहे. नंतर मी कारलं धुतलेलं नाही, तसंच ठेवलेलं आहे. आता आता फोडणीची तयारी करूया. गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकायचे. तेल मस्त गरम झाल्याच्यानंतर एक कांदा बारीक चिरलेला टाकायचा आहे त्याच्यामध्ये. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा मस्त ब्राऊन कलरचा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा मस्त परतून आल्याच्यानंतर तुमच्याकडे जे मसाले असेल तुमच्या घरामध्ये ते तुम्ही टाकू शकता. मी अंबारी मसाला, घरगुती एव्हरेस्ट धनिया पावडर टाकून मस्त आपल्याला मसाले आपले परतून घ्यायचे आहेत. मसाले मस्त परतून झाल्याच्यानंतर काय केलं, मी एक टोमॅटोची बारीक पेस्ट केली होती, ती टाकायची त्याच्यामध्ये. ते पण मस्त आपल्याला पाणी बारीक नव्हती झाली तर मी त्याच्या पाण्याचा वापर केलेला आहे. मस्त आपल्याला पाणी सुटेपर्यंत, सॉरी, तेल सुटेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. बघू शकता मसाले कसे तळत आले. मसाले मस्त तळून झाल्याच्यानंतर काय करायचं, जे आपण वाटण तयार केलं ते त्याच्यामध्ये टाकायचं. ते पण मस्त आपल्याला परतून घ्यायचे मसाल्यामध्ये 5 मिनटं. मस्त परतत आल्याच्यानंतर आता आपले कारलं तर शिजतच आलेलं आहे. जे शिजलेलं कारलं त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि मी लिंबू काढलेलं नाही आहे. लिंबू पण त्याच्यासोबत खाल्लं तर खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. मस्त आपल्याला आपलं कारलं टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पाण्याचा वापर करायचा असेल तर करू शकता, नाही केला तरी पण चालेल. मी त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकलं होतं. असं सुक्कं बनवलं तरी पण छान लागते. मला थोडं पाणी हवे होतं म्हणून मी त्याच्यामध्ये अर्धा ग्लास आपले मसाल्याचं पाणी होतं तेवढंच टाकलं, जास्त नाही ॲड केलं. थोडं मीठ आपण शिजताना टाकलेलं होतं. परत ना आता मसाले एक्स्ट्रा वाढले म्हणून थोडंच मीठ टाकलं, जास्त टाकलं नाही. जास्त टाकसान तर खारट होईल. अगोदर आपण शिजताना टाकलेलंच आहे. 5 मिनटं आपले कारलं मस्त परतून झाले मसाल्यामध्ये. आता मी थोडंच अर्धा ग्लास त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे. मस्त पूर्ण असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्त मसाल्यामध्ये शिजते. तर अशा प्रकारे जर तुम्ही कारलं बनवलं तर अजिबात कडू होणार नाही. ते याच्याच टिप्स फॉलो केल्यात 100% सांगते, जे कारलं खाणार नाही ते मस्त कारलं खातील. मस्त आता उकळी काढून घ्यायची, बारीक चिरली कोथिंबीर टाकायची आणि चला आता आपलं कारल्याची रेसिपी रेडी झाली.
तुम्ही एकदा ट्राय करा, मला कमेंट करून सांगा कसं बनलं आहे म्हणून कारलं. आता माझ्या रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching video. धन्यवाद. बाय, टाटा.